नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सात सप्टेंबरला येत आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीला आपल्याला गणरायाला घरी आणले जाते, गणरायाचे आगमन होते. गणरायाचं आगमन करताना आपल्याला काही गोष्टीची माहिती घेणे आवश्यक असते. गणरायाचे आगमन कशा पद्धतीने करायचे, गणरायाची जी स्थापना केली जाते ती कशा पद्धतीने करायची, असे सर्व नियम मी तुम्हाला गणराया स्थापन करताना दहा दिवस कशी काळजी घ्यायची याची माहिती मी आपल्या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न केला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोणत्या गोष्टी आहेत ह्या याची माहिती आपण घेऊया. तर गणरायाचे आगमन हे सात सप्टेंबर रोजी होत आहे. तुम्हाला गणरायाची जी मूर्ती आहे ते स्थापनेचा जो कालावधी आहे तो ती वेळ अकरा वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे सात तारखेला, सात सप्टेंबरला. आणि हा वेळ एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत राहणार आहे, म्हणजे दोन तास चौतीस मिन मिनिटे असा हा शुभ मुहूर्त आपल्याला या दिवशी मिळणार आहे गणरायाची मूर्ती स्थापन करताना. तर नंबर दोन म्हणजे ज्यावेळेस गणरायाची मूर्ती तुम्ही घरी आणणार आहात त्यावेळेस ती मूर्ती शाडूची मूर्ती असली पाहिजे याची पूर्ण खात्री करूनच मग तुम्ही गणरायाची मूर्ती घरी आणावी. नंबर तीन म्हणजे गणरायाच्या मूर्तीच्या वेळेस तुम्ही घरी जे आणणार आहे घरात पूर्ण स्वच्छता आणि पावित्र्य जपणे खूप गरजेचे मानले जाते. नंबर चार म्हणजे गणेशाची स्थापना केल्यानंतर सकाळ आणि संध्याकाळ या दोन टायमाला घरी दिवा लावणे खूप गरजेचे मानले जाते. नंबर पाच म्हणजे गणेशाची मूर्ती घरी आणताना ती पांढऱ्या रंगाची असल्यास जीवनात सुख, शांती, समृद्धी मिळण्यासाठी खूप मदत होते असं मानण्यात आलेलं आहे. नंबर सहा म्हणजे ज्यावेळेस आपण घरामध्ये गणरायाची स्थापना करतो त्यावेळेस जी गणेशाची मूर्ती जी असते ती सहा इंचापेक्षा जास्त मोठी नसावी. नंबर सात म्हणजे गणरायाच्या मूर्तीची स्थापना करताना ती पूर्व पश्चिम दिशेला करावी. नंबर आठ म्हणजे ज्या वेळेस आपण गणेशाची मूर्ती घरामध्ये आणतो त्यामध्ये त्यावेळेस आपल्याला घरामध्ये ज्यावेळेस गणरायाची मूर्ती येणार आहे त्यावेळेस ती आणताना जो व्यक्ती गणरायाची गणरायाची मूर्ती आणणार आहे त्या व्यक्तीने टोपी घालूनच गणरायाची मूर्ती घरी आणावी. नंबर नऊ म्हणजे गणेशाची मूर्ती घरी आणण्याच्या वेळेस ती झाकूनच आणली पाहिजे. आपल्या गणरायाच्या मूर्तीला किंवा गणेशाला कुणाची नजर लागू नये यासाठी हा नियम मानण्यात आलेला आहे, कारण नजर ही कुणालाही लागू शकते.
नंबर दहा म्हणजे गणरा गणरायाची मूर्ती ज्यावेळेस आपण मार्केटमधून खरेदी करतो त्यावेळेस तिला आपण मार्केटमधूनच आणताना हळदी कुंकू अक्षदा टाकून तिची पूजा करणे गरजेचे आहे. गणरायाची मू मूर्ती घरी आणताना पायामध्ये चप्पल कधीही घालू नये. नंबर अकरा म्हणजे गणेशाची मूर्ती स्थापन करण्याच्या वेळेस गणरायाची सोंड ही डाव्या बाजूला यावी याची पूर्ण काळजी घेणे गरजेचे आहे. आणि असं असल्यास आपल्या घरामध्ये धन समृद्धी राहते असं मानण्यात आलेलं आहे. तर नंबर बारा म्हणजे गणरायाची मूर्ती घरी आणताना ती खाली बसलेलीच आणावी, उभी असलेली गणरायाची मूर्ती शक्यतो आणू नये. नंबर तेरा म्हणजे गणरायाची मूर्ती स्थापित केल्यानंतर गणरायाला नैवेद्य म्हणून मोदकाचा नैवेद्य जरूर दाखवावा, कारण मोदक हे गणरायाला खूप प्रिय आहे. नंबर चौदा म्हणजे गणरायाची मूर्ती स्थापित केल्यानंतर दहा दिवस मांसाहार कधीही करू नये आणि गणरायाची मूर्ती स्थापन करताना हे नियम तुम्हाला फॉलो करणं खूप गरजेचं आहे.